घडल्यानंतर तुम्हाला यायला लागतं वारंवार. समजा इन केस तुम्ही कुठे बाहेर असाल बंदोबस्ताला आणि असेच प्रसंग उद्भवले तर तालुक्यातल्या लोकांना जायचं कुठं, बसायचं कुठं, काय करायचं साहेब? म्हणजे यांच्यावर विश्वास नाही दाखवत, पण कुठेतरी चालढकल झाली एखाद्या प्रकरणात आणि नेमके तुम्ही नसाल आणि इथली व्यवस्था बिघडली तर काय होणार? प्रश्न, मोठा प्रश्न निर्माण होणार. तुमच्या सगळ्याबद्दल विश्वास आहे आमच्या मनामध्ये, परंतु आम्हाला न्याय मिळायला उशीर होतोय साहेब, न्याय मिळायला उशीर होतोय. बघा तुम्ही जे राज्यातली प्रकरण साहेब अभ्यासा, मी तुम्हाला शिका म्हणजे तुम्ही ॲज ऑफिसर तुम्हाला जास्त मी अक्कल शिकू नये साहेब, परंतु घडतं हे फार चुकीचं. एखादा माणूस तिथं टाकून जातोय त्याला आणि तिथं तिथल्या माणसाची शब्द काय काय नाही झालं त्याला, बरा येतो आमचा आम्ही बघून घेतो, मिटून टाकूया ते. हे पण साहेब त्यांनी तिथं टाकून जाणं, त्या एका विशिष्ट वर्गातील तो व्यक्ती मृत झाला, त्याला म्हणून संरक्षण दिलं भारतीय केंद्र सरकारने. जर समाजात अशी प्रवृत्ती असेल तर ती अॅट्रॉसिटी होतेच होते. मी तुम्हाला 100% दाव्याने सांगतो, माझ्यावर दाखल करा, मी चुकीची माहिती दिली तर मी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला तयार आहे. मी अगदी तुम्हाला इथं सांगतो सगळ्यांच्या पुढ्यात साहेब, आम्हाला माहीत आहे म्हणून आम्हाला बाबासाहेब सांगितलं तुम्ही शिका, आम्हाला माहीत आहे. आजही जरी आम्हाला स्वातंत्र्य मिळालं तरी तसं स्वातंत्र्य आम्हाला नाही मिळालं वर्गाला. आहे लोक सगळे आम्हाला सहकार्य करतात, सगळी तशी नाही प्रवृत्तीची, काही प्रवृत्ती आहे म्हणून आम्ही अभ्यास करतो साहेब, रात्रंदिवस बसतो, म्हणून आम्ही तुमच्यावर कायद्याचा कीच काढतो. आम्हाला हौस नाही तुम्हाला कुणाचा कमीपणा दाखवण्याचा, अगदी रिस्पेक्ट आहे तुमच्या सगळ्याबद्दल, परंतु एखाद्या व्यक्ती ती तिथं जात नाही बघूया. आम्ही मगाशी बोललो सकाळी, माणुसकीचा धर्म पाळूया साहेब. तो जर कोणता तुमचा आमचा नातेवाईक काय केलं असतं साहेब, आम्ही रडत रडत बसलो होतो घरी ना. तो सुद्धा कुणाचा तरी भाऊ होता, तो कुणाचा तरी मुलगा होता, तो कुणाचा तरी मित्र होता, ओ तो समाजाचा भूषण होता आमच्या, उदयोन्मुख गायक होता, कलाकार. परवा दिवशी बोडगेश्वराला कार्यक्रम केले, 5 दिवस त्याचे कार्यक्रम होते. त्याला चिरडतोय तिथला तो माणूस म्हणतोय काय नाही झालं त्याला, मिटून टाकू. आणि त्याचा नातेवाईक इथं येऊन बसतोय. आता साहेबांना म्हटलं पंचनामा काहीतरी तपासायला गेले खडी वगैरे, आरोपीच्या गाडीतून आमचे महसूलचे लोक गेले. अरे काय करणार, कुणाकडे मागायचं, नाक आपटायचं काय तुमच्यासोबत यंत्रणेकडून? अगोदरच बदनाम झालो आपण सगळेजण, अजूनही घेऊया आपण बदनाम होऊन जाऊया. कुठं तरी न्याय द्यावा, कुठं तरी आपल्या मनात ज्या आपण रिटायर होऊ किंवा घरी ज्यावेळी बसू ना तरी आपल्याला वाटलं पाहिजे मी हो समाजासाठी काम केलं मी, म्हणजे निवांत झोप लागली पाहिजे साहेब. मी तुमच्या आयुष्यात दाखवत नाही, मी शोकांतिका आहे, तळमळ आहे आमच्या मनातली साहेब. आम्हाला तुम्हाला दोष नाही द्यायचा साहेब. ओ मेला गेला हो आमचा माणूस, आणि आम्ही सकाळपासून 10 वाजता मरतोय इथं, ओरडतोय सगळी लोक, उपास तपास काही लोक आहेत तिथं आहे त्याची पाणी घेत नाही अजून. प्रेत इथं आणून ठेवणार होतो आम्ही, माणुसकी दाखवली ते गावातले लोक म्हणाले की महिला सरपंच कालपासून आहे तिथे बसून. आणि आम्ही तुम्हाला सांगतोय नसेल ॲड्रेस काढून टाका तुम्ही, काय नाही होणार त्याच्या अनुषंगाने तपास लागला कलम तर होईल त्याच्यावर कारवाई. का तुम्ही लोक असं करताय, मला काय प्रश्न पडत नाही. आम्ही पण तुमच्यावरून दबाव आणू शकतो, आम्ही पण सरकारमध्ये आहोत, अगदी तुमची सगळ्यांची चौकशी लावू शकतो, आहे आमच्या तेवढी हिंमत. का वारंवार आमचे भरत जाधव गेले ऍक्सिडेंटमध्ये, कोणी काय नाही साहेब केलं, आमचा समाजातला कार्यकर्ता का नुकसान आमच्या समाजाचं किंवा आमच्या समाजापुरता मर्यादित तो सगळ्या समाजाला धरून काम करत साहेब.
एक व्यक्ती घडणं साहेब किती कठीण असतो साहेब, तुम्हाला माहित आहे. आणि तो बिघडून जाणार 5 मिनिटात एका सेकंदात गेला, नष्ट, संपलं. त्या समाजाचं, त्या वर्गाचं नुकसान साहेब. हा कलाकार गेला, तिथल्या गावाचं मोठं नुकसान झालं. गावातले लोक बोलत होते साहेब मला. म्हणून तुम्हाला कळकळीने सांगतोय, आम्हाला काही तर ड्रामा वगैरे नाही. आम्ही रास्ता रोको करू शकलोच ना हो. आणि स्टंटबाजी काहीतरी केली तो इथं आरडाओरडा केली असती, घोषणा दिली असता तुमच्या नावाने, बोंब मारत बसलो तुमच्या नावाने. आम्ही तुम्हाला सहकार्य करू सकाळपासून साहेब. एक वाईट शब्द आला का आमच्या तोंडातून तुम्हाला? आला का तुमच्या साहेब तुम्हाला? आम्ही काही वाईट बोललो? आम्ही तुमच्या म्हणतो तुम्ही आहे ते न्यायात काय करा. तो संशयित आरोपी त्याच्या गाडीत बसून तुमची यंत्रणेतून जाते, हे फार म्हणजे टू मच साहेब. हे आपण व्याख्याच नाही करू शकत. काय आपण कुणा कशा अपेक्षा बाळगणार तुमच्याकडून आम्ही सांगा? काय लोक कुणाकडे येतील हो साहेब सांगा? कशासाठी यंत्रणा महसूल आहे, पोलीस प्रशासन कशाच आहे, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस कशासाठी आहे साहेब? लोकांना, सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आहे ना साहेब हे सगळं. आणि तुम्ही जर आम्हाला न्याय देत नसाल किंवा आम्ही लोकांना बरोबर नाही लढलो तर साहेब आमचा उपयोग काय नाही साहेब. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती साहेब, तुम्ही माहिती घ्या, आता बोला आणि ती अॅट्रॉसिटी दाखल करा, तातडीनं तुम्ही त्यांना अटक करा. आम्ही बघितल्यानंतर आम्ही इथून दुसऱ्या मिनिटाला जातो तुमच्या कामात, आम्ही तुमचं अभिनंदनच करून जाऊ इथं. आणि मी आणि काही जास्त बोलूच शकत नाही.